चांगलं करायचं राहू द्या, पण सोडून तर द्या. हे बघा, अपमानाचा बदला घ्यायचाच, पण कोणाचं वाटोळं करून कसा घ्यायचा मी तुम्हाला सांगते. ज्या देहून तुकोबांचा गाथा बुडवला, ज्या देहून तुकोबांना वाळीत टाकलं, ज्या देहून तुकोबांना वेड ठरवलं, ज्या देहून तुकोबा रायांना काव्य रचना करू दिली नाही, आज त्याच देहूला त्याच तुकोबांच्या त्याच गाथ्याचं त्याच देहूमध्ये मंदिर बांधावं लागलं. हा अपमानाचा सन्मानानं घेतलेला बदला. जो आपला अपमान करतोय ना त्याच्यापेक्षा मोठे होऊन त्याला त्याच्या अपमानाची परतफेड द्या. बाप जर चार माणसात आपल्या पोराला नावं ठेवत असेल तर बसणारी माणसं पोरगा वाईट आहेत असं म्हणत नाही. हा पोराचाच बाप आहे, याचे संस्कार चांगले नाही म्हणून पोरं वाईट आहे. कळतंय का हे? हे आयुष्यभर कळलं नाही बरं का माणसांना. जेव्हा तुम्ही चार माणसात म्हणता ना, माझं पोरगं उघडीट आहे, माझं पोरगं कुठं जातंय काय माहिती, माझं पोरगं काय करतंय काय माहिती, माझं पोरगं मला सांभाळीन असं वाटत, कोणाचं आहे ते? माझं माझं म्हणले ना तुम्ही, तुमचंच आहे म्हणजे संस्कार कोणाचे आहेत? तुम्ही पोराला नावं ठेवताय म्हणजे कोणाला नावं ठेवताय? स्वतःला. चार माणसात कधी पोरांची इज्जत कमी करायची कधीच नाही. सामर्थ्याने सांगते मी तुम्हाला, हे काय लक्षात ठेवा. आणि काय मला सांगा ना, काय पुढच्या पिढीला नावं ठेवतात? नुसती म्हातारी माणसं म्हणतात पोर्रा गेली, पोर्रा गेली, पोर्रा गेली. अरे पण का गेली? बिडी फुकू फुकू तुमची थोबाड आत गेली म्हणून पोर्रा गेली, उगाच थोडी गेली. हा, आपला जीव म्हातारा आहे, आपल्याला दिसत नाही, आपल्याला चावत नाही. असल्या वयात मारुतीच्या मंदिरात तू पती खेळतो, ब्रह्मचारी मारुतीला तू राणी दाखवतो, तू गुणाचा, फक्त पोरच वाया गेली. हा काय पण मेंटॅलिटी आहे. आता म्हाताऱ्या बायकाचा दारात बसून काय काम नसलं की आजकालच्या काय पोरी येतोय, ह्यांना काय लाज येतोय, आमच्या जमान्यात नव्हतं बाय असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं माय, किती कष्ट केलं माय, ह्यांना काय झळय माय, सगळं आयतं भेटलं माय, तरी किती माज आहे माय, होय ग माय. हा ऍक्सेप्टेड. जुन्या माणसांनी जेवढं सहन केलं आम्हाला होणार खरंच नाही होणार. तुम्ही जेवढं केलंय ना कष्ट, आजच्या पिढीला जमणार. तुमच्या ताकदच खूप होती माय, पण आता बोलून वाया घालवण्यात मजा. तुम्ही आता काय करता? आता मिसरीच होती.
तुझ्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका भंगार वास त्या मिसरीचा आहे. तू नातीला कुठल्या तोंडानं ज्ञानेश्वरी वाचाय सांगणार आहे, सांग ना मला. नातीला सांगायला आधी आपण मग फक्त पुढच्या पिढीला दोष द्यायचा. कुठल्या चॅनलमुळे कीर्तनकार मोठा होत नाही, कीर्तनकारामुळे चॅनल मोठी झाली एवढं मात्र खरं महाराज. तसं कुठल्या कीर्तनकारामुळे कीर्तन मोठं होत नाही, पण कीर्तनामुळे कीर्तनकार मोठा होतो एवढं मात्र खरं. त्याच्यामुळं व्यक्तीला मोठं समजू नका, व्यासपीठाला मोठं समजा.
नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज आणि आत्ता आपण आहोत कराड तालुक्यातील चरेगाव या ठिकाणी. अखंड हरिनाम सप्ताह पारायण सोहळा इथं आहे. प्रतिवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे याही वर्षी इथं संपन्न होतं. आतापर्यंतची 46 वर्षाची सेवा कशी होती आणि इथून पुढे ही सेवा अशीच अविरत राहणार का? सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार. मी बाजीराव माने पाटील, चरेगाव. 46 वर्ष आता आमच्या अगोदरची पिढी, त्याच्यानंतर दुसरी, परत आमची तिसरी, अशा प्रत्येकाने ह्यात कष्ट घेतले. 46 वर्ष पूर्ण करायला एकाचा कुणाचा सहभाग नाही, सर्व सगळ्यांनी मिळून ते केलंय. प्रत्येक घरातल्या व्यक्तीचा सहभाग आहे यात, या पारायणात. तर अनेक उपक्रम कसे राबवता येतील पारायणातर्फे
अशा भविष्यकालीन तुमची योजना आहे.
त्याविषयी आम्ही भविष्यात सिच्युएशन आहे.
ही परंपरा अशीच राहणार का? आता तुम्ही आहात पण तुमची जी काय पुढची येणारी पिढी आहे ती ही परंपरा अविरत सदैव ठेवणार का?
होय होय होय. आम्ही काय केलंय की आम्ही आता आमच्याबरोबरही तरुण मुलं आहेत सगळे बघा. हा कैवल्य आहे, हा काय दिग्विजय आहे, ही लहान पिढी आहे की नाही, आम्ही आमच्या बरोबर घेतले आता. म्हणजे आमच्यापेक्षा लहान मुलं आता हा पेटी वाजवतो पूर्णपणे, हा आता पखवाज वाजवतो, तबला वाजवतो. म्हणजे आमच्या माघारी कुठं थांबू नये, म्हणजे अशी गावातले आम्ही 2-3 2-4 2-4 लहान लहान मुलं तयार केली. त्याच्यामुळे आम्ही आता रिटायर झालो तर ती पुढं चालू चालू ठेवतील अशी आमची अपेक्षा आहे.
चे आमचे हरिभक्त परायण अंतुदाजी, दत्तू कृष्णा, निवर्ती बुवा, विष्णू बुवा अशी बलाढ्य 42 भजनी गावात होती आणि त्यांच्या माध्यमातून हा पारायण सोहळा सुरू झाला.
की आता या हरिनाम पारायणामध्ये राजकारण आणलं जातं का?
नाही, आता काय होतंय आमच्या चरेगावमध्ये हरिनाम पारायणमध्ये अजिबात राजकारण नाही, कसलंच.
नाही, राजकारण कसं आहे, राजकारण नाही, गाव
आणि
म्हणजे
राजकारण आहे पण
थोडं
कमीत कमी हरिनाम सप्ताहाच्या वतीने तरी राजकारण बाजूला ठेवलं जातं.
हा ठेवलं 100% आणि पूर्ण 100% पारायणाच्या संदर्भात किंवा पारायणाविषयी टोटल गाव एकत्र येतात, गाव चार वाड.
हा ठेवलं जातं, ठेवलं जातं, 100% ठेवलं जातं. राजकारण आहे, त्यात काय राजकारण आहे? शिवलीलाताई पाटलांचं कीर्तन झालं, अतिशय सुंदर त्यांचं कीर्तन झालं. त्या पद्धतीचं त्या तोडीची त्या तोडीची कीर्तन सातीच्या साती दिवस झाली पाहिजे, हा आमचा प्रयत्न राहील इथून पुढं.
इंदुलकर महाराज येऊन गेले का?
पुढच्या वर्षी
नाही.
आम्हाला
पुढच्या वर्षी इंदोरकर महाराजांचं नियोजन केलेलं आहे. 50व्या वर्षी एवढं मोठं नियोजन आहे. आम्ही चूल बंद स्वयंपाक गावाला नियोजन करणार पूर्ण गाव.
अजून 4 वर्ष, 4 वर्ष
हा 4 वर्ष आता राहिले.
पारायणात पहाटेची दिंडी प्रदक्षिणा काढली जाते.
दिंडी प्रदक्षिणा
ह्या भागात सातारा जिल्ह्यात एकमेव गाव आहे चरेगाव.
की पहाटेची दिंडी.
अधिक वारीला पहाटेची दिंडी जाती आणि पारणाला पहाटेची दिंडी जाती.
पहाटे 5ला, 5 ते 8 सकाळी पहाटे 5ला दिंडी चालू होती प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा सगळ्या गावातल्या मंदिराला.
पहाटे 5ला दिंडी संपूर्ण दिंडी प्रदक्षिणा असते.
सतर्क प्रेक्षक हो, मला सांगायला अत्यंत आनंद होतोय आणि अतिशय गर्वानं अभिमानानं सांगावं वाटतं की सकाळी 4:30 ते 5ची दिंडी म्हणजे साधी गोष्ट नाही. अजूनही थंडी आहे, फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे तरी सुद्धा अजूनही थंडी आहे. तरी सुद्धा आत्ताच आपण ह्या बांधवांनी सांगितलेलं आहे की सकाळी 4:30 ते 5 पहाटेची दिंडी असते आणि खरोखर ही भक्तिभाव आणि याच्या पाठीमागे कार्य करणारी शक्ती मला वाटतं भक्तिभावच असणार आहे, परमेश्वरावरचा अगाध प्रगाढ विश्वास असणार आहे. यामध्ये नक्कीच काहीच ही नाहीये, शंका नाहीये. आणि खरोखर या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह चित्रण आपण पाहत आहात आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. सतर्क इंडिया न्यूजसाठी मुख्य संपादक विराट कदमसह सातारा जिल्हा प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येईल.